काल रात्री आयोगाचं एक परिपत्रक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ठिकाणी अपील होते त्या अपिलावरचा निर्णय जिल्हा न्यायाधीशांकडे जो निर्णय लागणार होता तो ज्या ठिकाणी बावीस अकरा दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत प्राप्त होणं आवश्यक होतं, जेणेकरून तीन दिवसाचा त्यानंतरचा जो उमेदवाराला माघार घेण्यासाठीचा कालावधी होता तो पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण झाला असता आणि त्या ठिकाणी सव्वीस तारखेला जे आयोगाच्या चार अकरा दोन हजार पंचवीसचा जो आयोगाचं परिपत्रक होतं ज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम होता त्यानुसार सव्वीस तारखेला चिन्ह वाटप झालं असतं. परंतु अनगर या ठिकाणी आमची जी माझा जो आदेश होता त्या आदेशावरती जी अपील झाली होती माननीय जिल्हा न्यायाधीशाकडं, त्या अपिलावरचा निर्णय आम्हाला सव्वीस तारखेला प्राप्त झाला. त्यामुळं आम्हाला चिन्ह वाटप किंवा इतर गोष्टी असतील जे आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे होत्या त्या करता आल्या नव्हत्या आणि त्यानुसार जे आयोगाचं एकोणतीस अकराला परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये आयोगानं असं नमूद केलं होतं की सव्वीस अकरापर्यंत ज्यांना चिन्ह वाटप करता आलं नाही आणि आमच्या ठिकाणी अपिलाचा निकाल जो आहे तो उशिरा लागला होता, त्यामुळं आयोगाचे जे नवीन ह्याच्यानुसार सूचना आहेत त्यानुसार आमचा पुढील टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो चार अकरा चार बारा दोन हजार पंचवीसला माननीय जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा कार्यक्रम जारी करतील आणि त्यानुसार दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्र माघार घेण्याची अंतिम दिनांक असेल आणि त्यानंतर माघार जर कुणाची आली तर त्यानुसार आम्ही आयोगाला कळवू आणि त्या ठिकाणी आमचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे जर कुणी माघार नाही घेतली तर निवडणूक बिनविरोध झाली असा आम्ही आयोगाला प्रस्ताव पाठवू आणि आयोगाचे ज्या मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही बिनविरोध झाली का नाही ते डिक्लेअर करायचं ठरवू.
आता एखाद्या भ्रष्ट माणसानं भ्रष्टाचारावर बोलावं मला वाटतंय ते योग्य नाही. सातत्यानं जे फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, विधानसभेचा आमदार झाल्यानंतर खूप काहीतरी मिळेल अशा पद्धतीची जी भावना होती त्या भावनेला छेद गेलेला आहे. त्यामुळे त्यांना आता मिरजेत जाऊन कृपामाईमध्ये उपचार घेण्याची सक्त आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांनी उपचार घेऊन मग परत बोलावं.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये माननीय सत्र न्यायालयाने उज्ज्वला थिटे यांचा अर्ज भरला जाऊ नये किंवा अनगरच्या नगरपंचायतीची सत्तर वर्षाची परंपरा
सायलेंट कर.
सत्तर वर्षाची परंपरा कायम राहावी म्हणून ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न झाला त्यामध्ये उज्ज्वला थिटे यांचा मतदार यादीमधनं नाव गायब करणं, त्यांना उमेदवारी अर्ज भरायला जाताना त्यांची अडवणूक करणं, त्यांना उमेदवारी भरण्याच्या करता पोलीस संरक्षणात जायची परिस्थिती निर्माण होणं, अर्ज प्रत्यक्ष भरायला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी संबंधित तिथल्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून त्या ठिकाणी त्यांचा अर्ज कसा बाद होईल याच्याकरताचं षडयंत्र करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत या माननीय सत्र न्यायालयाच्या समोर मांडून सुद्धा त्यांनी तांत्रिक मुद्द्यावर त्या ठिकाणी सूचकाची सही हा जो मुद्दा आहे या आधारावर त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू पुन्हा एकदा सक्षमपणे मांडू. निवडणूक लढवण्याचा मूलभूत अधिकार जो आहे तो हिरावला जाणं लोकशाहीमध्ये आणि एखाद्याची परंपरा टिकून राहण्याच्या करता आपल्याच संविधानिक व्यवस्थेमधून त्या ठिकाणी त्याला पाठबळ मिळणं हे काही योग्य नाही आणि म्हणून करता आम्ही उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करणार आहोत.